शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना तिसऱ्यांदा शिर्डीचे खासदार म्हणून निवडून आणण्याकरिता महायुतीच्या सर्वच नेत्यांनी ताकद पणाला लावून शिर्डीची निवडणूक हातात घेतल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. एका पाठोपाठ एक मोठ्या नेत्यांच्या सभा होत असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डीतील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचाराकरिता संगमनेर आणि श्रीरामपूर येथे जाहीर सभा घेतली. श्रीरामपूर येथील सभेस उपस्थित असलेल्या हजारो जनसमुदायास मुख्यमंत्री शिंदे यांनी देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी शिर्डीतून सदाशिव लोखंडे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
विनंती करतो, 13 तारखेला हे लोकशाहीतलं मतदानाचं पवित्र आपला हक्क जो आहे तो आपण सदाशिव लोखंडेंच्या नावासमोरच्या धनुष्यबाणाचं बटन दाबून, आपली निशाणी काय, काय निशाणी आहे? आता पहिले कमळ आणि धनुष्यबाण सगळ्यांना परिचित होते, घड्याळ पण आला आपला, आणि म्हणून घड्याळाची निवडणुका झाल्या. आहे आहे शिरूर आहे ना, त्यामुळे जिथं धनुष्यबाण आहे तिथं धनुष्यबाण, जिथं कमळ आहे तिथं कमळ आणि घड्याळ आहे तिथे घड्याळ. हे आपण मनापासून काम केलं, त्या विरोधकांच्या चारी मुंड्या चित होतील. हे पुन्हा उभा राहायचं धाडस करणार नाही. हा, जनता तर आहेच, जनता आहे, त्यामुळे या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामधून 45 पार आकडा गेल्याशिवाय राहणार नाही. आणि देशामध्ये अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार मोदी सरकार आणि फिर तिसरी बार. अरे आहे ना आपला सदाशिवराव, 3 वेळा आमदार केलंय, आता 3 वेळा त्यांना खासदार करणार ना. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.